प्रबोधन करतील माननीय जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम शेठ लांडेजी.
कसला आवाज येतोय?
निमगिरी आदिवासी येताबाबा शेतकरी बचाव पॅनेलचे सर्व उमेदवार, म्हणजे खरं तर आजनवल्यापासून म्हटलं तर त्यामध्ये घोटकर साहेब असतील, त्यामध्ये उत्तम लांडे साहेब असतील, त्यामध्ये विठ्ठलजी बोराडे असतील, छगनजी गुठे असतील, खैऱ्यामध्ये रामा झाडे असेल आणि खटकाळ्यामध्ये खरं तर ज्यांनी हा देखणा कार्यक्रम केला ते आमचे दाजी सोमा केदारी असतील, त्याचप्रमाणे निमगिरीमध्ये जालिंदर साबळे असतील, सुनील करपे असेल, यमुनाबाई साबळे असेल, पमाबाई साबळे असेल, त्याचप्रमाणे केवाडीमध्ये मी स्वतः असेल आणि उंडे खडकमध्ये सर्वांचे आमचे ज्येष्ठ आणि आमचे मार्गदर्शक, आमचे सर्वांचे गुरुवरे नांगरे गुरुजी, खटकाळे गावचे लोकनियुक्त सरपंच बालाप्पा केदारी, निमगिरीचे लोकनियुक्त सरपंच खरं तर रडे सर आणि समोर बसलेले सगळे सभासद, सगळे सर्व ग्रामस्थ. सोमा केदारी काहीतरी आम्हाला फसवतोय. अरे काय कार्यक्रम झाला, नांगरे गुरुजींनी सुरुवात केली गुरुनी, मग आता एकेकाने सुरुवात केली. बघा, युवराज लांडे सांगितले, सगळी गाणी होती युवराज लांडे, खडं मारू नका, कारण ही सगळी मंडळी उत्सव आहे. खर तर कार्यक्रम या ठिकाणी सोमा केदारांना घेत असताना अरे एवढा मोठा आज JCB मध्ये मिरवणूक, JCB मिरवणूक काढली, म्हणजे खर तर सोमा केदारांना धन्यवाद दिले पाहिजे. त्या प्रत्येक माणसाला फेटा, डायरेक्टरला फेटा, सरपंचांना फेटा, जे मतदार आहेत त्यांना फेटा. माझा आवाज खूप मोठा आहे, त्याच्यामुळं आपल्याला उशीर झाला. 9:30 वाजले, 9:30 वाजले म्हणजे काही जास्ती उशीर झाला नाही, परंतु निश्चितपणे आजची मिरवणूक ही अप्रतिम झालेली आहे. मी खरं तर नांगरे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला खरं तर जे आमच्या विरुद्ध 12 लोक होते त्यांना आमचा विरोध नाही, कारण त्यांची काही चुकीच नाही. त्या ज्या त्यांना वर केलं बाहेरच्या लोकांनी आणि ज्यांनी कोणी पॅनेल केला होता त्याचा बिचाराचं काय घेणं त्यांची काही नुकसान नाही झाली, तो आता का बसला. आणि म्हणून आम्हाला त्याचं वाईट वाटतं का जे पहिल्यांदा 12 लोक जे आमच्या विरुद्ध होते त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि त्यातले मला 2-4 जण येऊनही भेटलेत, साहेब आमची चूक झाली, तुमचं ऐकलं असतं आम्ही मिटिंगला आलो असतो तर सोसायटी बिनविरोध झाली असती, पण कुणाला तरी काहीतरी साधवायचं होतं आणि कोणतरी चार लोक आपल्यापासून दूर करायची होती, म्हणून त्यांनी तो पॅनल तयार केला आणि त्या चांगल्या माणसांची नुकसान केली. आणि म्हणून त्याच्यातले मला दोन तीन लोक प्रामुख्याने भेटले आणि त्यांनी सांगितलं तर खरोखर या अशा प्रकारचं आम्हाला फसवलं गेलं, आमची दिशाभूल केली, आम्हाला सगळ्यांना चेअरमन केलं आणि वाईट साईड सांगून खरं तर ही निवडणूक लागली. आम्ही खूप प्रयत्न केले, नांगरे गुरुजी साक्षीदार आहेत. आम्ही निमगिरीला 5 तास होतो. आमचे प्रयत्न एवढे होते काही निमगिरी आदिवासी सोसायटी बिनविरोध झाली पाहिजे. आता खरं तर मी सोमा केदारांना फोन आला, म्हणला गुरुजी काय गरज नाही. नाही नाही म्हणले, हे जे आहेत पॅनेल प्रमुख तुमच्याबद्दल अध्यक्ष घाणेरडे बोलतात. 2 दिवसापूर्वी मीडियाच्या समोर कोण काय बोललं, काही जण म्हणले बुवा अध्यक्ष साहेबांनी या उमेदवारांकडून वर्गणी घेतल्या. कोणी सांगा मी कोणाकोणी 1 रुपया जरी वर्गणी घेतली असेल आणि पॅनेल निवडला असेल तर ते सिद्ध करून द्यावा, आता मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि मग मीडिया समोर त्यांनी बोलावा. नंतर कोणतरी एक जण म्हणला बुवा माती, अरे मातीवाल्यांचा आमचा काय संबंध आहे? जेवढ्या आदिवासी ग्रामपंचायत आहेत नांगरे गुरुजी, त्याच्यामध्ये फक्त खडकुमच्या ग्रामपंचायतने 32 मातीवाल्यांना परवानगी दिली. किती? 32. 50 गाड्या चालल्यात. ती ग्रामपंचायत आहे खडकुंबे. निमगिरला परवानगी नाही दिली, देवळ्याला नाही, केवाडला नाही, उंडे खडकला नाही, त्यामुळे या साईडला गाड्या येती नाही. ज्या सरपंचाने परवानगी दिली तो सरपंच आहे खडकुमचा, आणि त्याच्यामुळे ते त्यांच्या आशीर्वाद त्या गाड्या चालतात. आणि त्या आपल्याला म्हणतात मातीवाले. मातीवाल्यांचा आमचा संबंध काय? तुम्ही नदीच्या त्या बाजूला, नदीच्या या बाजूला आहे का एखादी गाडी? कशाला आरोप करता खोटे? आणि बाईटमध्ये बोलत असताना नको ते बोलायचं. त्यांचं नाव पण मला घेता येत नाही, नको, मी नाव नाही घेणार, कारण बोलावं काय बोलणं काय भिकारचोट काय आणि काय काय घाणेरडे बोलले जातं. तर बाबांनो, असं बोलून कुठं राजकारण होत नसतं. तुम्ही अगोदर तुमचा थोबाड बघा आरशामध्ये, तुमचा थोबाड आहे ना आरशात घ्या. या बाजूला एक डुकर आणि त्या बाजूला एक डुकर आहे, दोन डुकर आहेत. डुकर कसा असताय? पोट मोठा असताय, डोंगान चितकोळा असताय, तोंड पसारा असताय, असे दोन माणसे. म्हणून काळा सावळा माणूस चालतो, काळा सावळा मी पण आहे, काळा सावळा चालतो, पण जास्ती खतरनाक काळा माणूस नाही चालत राजकारणात. खतरनाक काळा माणूस, तोंड सुजलेला, ढोंगान मागं चितकोळा, पोट एवढा मोठा, असा माणूस राजकारणात कधीच चालणार नाही आणि त्याने टीका करू नको. त्याच्यामुळे मी नावे घेत नाही. अशा मूर्ख माणसाचं नाव घेण्यासारखं माझ्यासारख्या देवराम लांडेची लायकी नाही.
किती बोलले मला, कुत्रा काय न काय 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 बोलले रो. अरे एवढ्या दिवस आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, मी काय फक्त अध्यक्ष, मी काय माणूस आहे ना, मी तुमचं आहे ना. एवढे आमदार खासदार झाले, त्यांचं बरं तुम्ही टीका करत नाही. मी ST pickup shed बांधले, ते जुने झाले, त्यांच्यावर मी पत्र टाकले. सगळी मंडळी नीट ऐका. आणि त्याच्यावरती मी देवराम लांडे यांच्या प्रयत्नातून ह्या दोघांनी तिघांनी बहादरांनी काय केलं का, काळा घेतला कलर आणि त्यांनी माझ्या नावाने काळा कलर लावला गेल्या वर्षी. बरं, माझी नावं कुठली, कशाला कुठली, का त्या मी पिकअप सोडणार. मग आमदार खासदाराची बरं नाही नावं कुठली, कशासाठी आपल्या माणसाला वाईट म्हणता? म्हणून तो काळा डांबर माझ्या नावाने लावला. कोणा? ह्या काळ्या डांबरांनी. त्यांच्या तोंडावर तो डांबर उडाला ना तरी समजला नाही, कारण हे मुळातच काळे आहेत, एवढे डेंजर काळे आहेत. म्हणून त्यांना म्हणा, बेट्यानो, अशी वल्गना करू नका. मी त्यांच्यावरली माझी मुलं आहेत, ते मला एकेरी भाषेत बोलतात. एवढं विठ्ठल, तुम्ही पण सांगा कधी भेटेल म्हणा, बाबांनो टीका करा, पण राजकारणात कधी काय होऊ शकतो. उद्या आम्ही ही सगळी 12 मंडळी एकत्र आहेत, उद्या आम्ही सगळे एकत्र येऊ शकतो. त्या टायमाला तुमचं काय, तुमचं काम काय? समाजामध्ये काम दाखवा. मी त्यांना तर आता डायरेक्ट तुम्हाला सांगितलंय, हे मीडियाच्या समोर आहे, या दोघांचा नाव ठेवलं मी डुक्कर, डुक्कर. हे डुकर आहेत, गु खात्यात ना डुकरा गटारातून, ती डुकर आहेत ही दोन. त्यांचं नाव पण घ्यायचं नाही, ती तुम्ही समजून घ्या कोण डुकर आहेत ती. कालच मीडिया समोर ही दोन्ही डुकरा पाहिजे असं माझ्यावरती गाण्याकडे बोलले, पण त्यांना मी उपमा दिली आज. तसं माझं नाव आहे आघ्या मोहाळ, आधार कार्ड, आधार कार्ड म्हणजे लोकांना आधार देणे, आघ्या मोहाळ म्हणजे धावून जाणे, आदिवासी वादळ म्हणजे वादळासारखा. ही मला उपमा आहे, ही माझी उपमा झाली. मी त्यांना उपमा काय दिली? ही गटारातली डुकरा, काळी भंगार डुकरा दोन्ही. आणि म्हणून या डुकरांचं काय ऐकू नका, आपल्याला समाज सुधारायचे. दत्तोबा, काळजी करू नको, बरा झाला तू लवकर वेळेत सोडला, तुला इकडे ताकद भेटेल. आणि म्हणून अनाजी मोरे कुठे गेला? अनाजी मोरे पण या इकडे, सॉरी इकडे. अनाजी मोरे पण बिचारा. अनाजी मोरे साहेब, तुम्ही आल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आपण सगळ्यांनी इथून पुढे ताकदीने राहायचं. मी हे बोलणार नव्हतो, पण का बोललो? कालची बाईट जर पाहिली 20 मिनिटाची, तर मला त्यांनी शिव्या दिल्याशिवाय त्यांच्या, मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो. परवाच्या दिवशी रात्री मी पुण्याला लग्नाला गेलो होतो, तिकडनं मी येत होतो. त्या ठिकाणी आपल्या तांबेगावचा स्वपन जोशी, त्याच्या मुलाचा अपघात झाला. तो अपघात इतका खतरनाक झाला का तिकडनं JCB आला, JCBचे दात पुढे पोटात घुसाले, ते मागं निघाले, त्याची संपूर्ण जागेवर पोरगा गेला. पण आतडी कातडी निघाले तर तो पोरगा बोलत होता. माणसाच्या डोक्याला लागले माणूस बोलत नाही. तो दवाखान्यात आणला, नंतर त्याचा जीव गेला. त्या ठिकाणी तो ठेकेदार होता कुठला? नाशिकचा. तो JCB कुठं होता?
Hello, hello.
JCB कुठे होता? गोव्याला होता. आणि त्या गोव्याला JCB असल्यानंतर मी पुण्यावरून आलो. मी पुण्यावरून आल्याच्या नंतर तुम्हाला मी टिंगल नाही सांगत चांगल्या गोष्टी, माझ्या अंगाचा त्याला कधी थरकाप होता. ती डेड बॉडी बघून मी त्याला फोन केला. अरे तो म्हणला मी नाशिकला आहे, मला यायला टाइम. म्हणला 2 तासाच्या आतमध्ये तू इथं आला नाही तर तुझे 40 JCB पेटवल्याशिवाय माझं राहणार नाही अशा प्रकारची मी त्याला धमकी दिली. 2 तासामध्ये तो मालक मंचरला आला पोलीस स्टेशनला आणि त्यांना फौजदारला फोन केला. म्हणले वादळ माझे चिडले, ते मला मारणार नाही ना? फौजदार म्हणला मारणार नाही, तू पोलीस स्टेशनला ये. ते पोलीस स्टेशनला आले आणि मग तिथे मी काय केलं, म्हणलं जोपर्यंत आम्हाला भरपाई मिळत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. माझ्या संघात तांब्याची 200-300 लोक होती. आम्ही राखेलचा कॅम्प आणला, त्याचे 7-8 JCB आहेत. आम्ही JCB पेटवा निघाला तर तो माणूस वाकला आणि त्याने 5 लाख रुपये आम्हाला रोख दिले आणि 5 लाख रुपये उद्या देणार आहे. 10 लाख रुपये नुकसान भरपाई दिली आणि आता इन्शुरन्सचे पैसे 25 लाख भेटणार आहेत आणि हे 10 लाख. सांगायचं तात्पर्य असं का धाडसाने काम करायचा, अधिकाऱ्याला घोडा लावायचा, म्हणून लोकांनी मला सांगितले की आधार कार्ड आहे. आणि म्हणून मी जबाबदारीने सांगतो विठ्ठल, तुम्ही जे प्रस्ताव मानलेत बांगर साहेब, विलास मोरे, आपली स्वतःची आपण मागेल त्याला स्वतःची देणार, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण सभासद करून घेणार, लगेच त्यांना कर्ज देणार. आपण व्याजाचा पैसे त्याला कर्ज देणार. ही सोसायटी 1 वर्षाच्या आतमध्ये नफ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही असं मला तुम्हाला या ठिकाणी जाहीर आव्हान आहे. मागेल त्याला कर्ज देऊ, अशा प्रकारचं आपलं धोरण आहे. आणि कुठल्याही प्रकारचा सोसायटीमध्ये कुणावर अन्याय होणार नाही, सगळी माणसं जबाबदार आहेत. या कार्यकारिणीमध्ये आपण खरं तर घोटकर साहेबांसारखा एक अधिकारी, नांगरे गुरुजींसारखा एक ज्येष्ठ माणूस, विठ्ठल बोराडे माजी सरपंच, छगन माजी सरपंच, रामदास झाडे माजी सरपंच, उत्तम लांडे माजी सरपंच, 4 माजी सरपंच त्या पॅनेलमध्ये. आणि हा पॅनेल तयार करताना आम्ही विचारणा केलाय आणि पॅनेलपेक्षाही ज्यांनी माघार घेतली 12 लोकांनी त्यांचा मी आभार मानतो. विराज लांडे हे 12 जण माघार घेणार आहे भास्कर या ठिकाणी. आणि फसाबाई मोडक, फसाबाई मोडक मिस्टर आज जरी हयात नाहीयेत धुंदा आदा, तरी ती बाईचा अर्ज जरी बाद झाला तरी कंबर कसून जाईल, मला घाबरायचं नाही. मला कोणी लाख रुपये दिले तरी माझ्या नवऱ्याला तुम्ही मागच्या वेळा डायरेक्टर केलं, मी मतदान तुमच्याच पॅनेलला करणार. ती माणसं आपण गावागावामध्ये माणसं जपल्यात. तुम्हाला सांगतो, मला माझ्यावर टीका होऊ द्या, राजकारणाच्या पलीकडे माझ्यावर जी घाणेरडी टीका झाली 2 दिवस युट्यूबला पत्रकारांच्या माध्यमातून, त्याचं मला वाईट वाटलं नाही. का वाईट नाही वाटलं?
ते जेवढं माझ्या टीका करतील ना, जेवढी जास्त टीका होईल तेवढा जास्त दिवस मी राजकारणात टिकल, तेवढा जास्त दिवस मी टिकल. समजायला मला शिवाय देऊन काय मी बारीक होणार आहे? नाही. किती नाटकं केली, किती नाटकं केली. बहिरुजी नाईकची भूमिका सोमा कॅलरी मुख्याध्यापक बहिरुजी नाईकची भूमिका त्यांनी केली. हेर खाता गेला घातो बहिरुजीनाथ. म्हणून तुम्हाला मी केदार साहेब धन्यवाद देतो आणि रडे साहेबांना धन्यवाद देतो. मला सगळं सांगितलं, काय झालं त्यांचं, काय चाललंय, किती शेत येतात. मला रडे सरांनी लगेच फोन करून सांगितलं. अनाजी मोरेंना फोनवर सांगितलं. अनाजी मोरेला पण आम्ही तिकडे 2-3 माणसं गुरुजी आपली तिकडे होती, आपली 2-3 माणसं तिकडे गेली, त्यांना वाटलं ही आमच्या का आली. असं होत नसतं राजकारणात. राजकारणामध्ये नीतिमत्ता लागते. निमगिरी आदिवासी सोसायटीमध्ये नीतिमत्तेचे 12 लोक आहेत आणि आपण सभासदांना कुंडलिक दादा न्याय देणार आहेत, न्याय देणार आहेत. तुम्हाला जर कुणाला कर्ज नाही भेटला मला सांगा. जुने नवे करायला मी आता 35 लाख भरतोय ना, पुढच्या वेळेला किती 50 लाख भरील. माझ्याकडे नसले ना मी एखाद्याकडून उसने घेईल, पण लोकांना जुनं नवं करील, जुनं नवं करील. त्याच्यामुळे कर्ज घ्यायला कोणी घाबरू नका. आणि यांना काय शिव्या द्यायची आपल्याला देऊ द्या, यांना काय भुकायचे ते भुकू द्या. ही कुत्र्यावानी भुकत्यात, यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. यांना जेवढ्या शिव्या द्यायच्यात तेवढ्या देऊ द्या. आपल्याला काम करायचंय. बनकर पाटील पैसे बुडाले, वादळ धावला. अपघात झाला, वादळ धावला. पुढे अन्याय झाला, वादळ धावला. म्हसे बैल चोरून गेली, वादळ धावला. म्हणजे मी मदत करणारा कार्यकर्ता आहे. आणि मला काही काही लोक म्हणतात बुवा, हे वादळ आला आणि पडे. अरे म्हणलं वादळ ह्या नुकसानीचा वादळ नाही, ह्या लोकांना मदत करणारा वादळ आहे. म्हणून असं उशीर भरोसा झालेला आहे. मी सर्व नांगरे गुरुजी, तुम्ही आमचे प्रमुख आहेत, सगळ्यांना घ्यायचं, बसायचं. आपला एकीला कानाचा आवाज त्या कानाला नाही गेला पाहिजे. अजिबात कुठे मतभेद नाही. चेअरमन असेल, व्हाईस चेअरमन असेल, विचारणा होणार आहे. काय आता डायरेक्टर झालं ना, भरपूर झालं. त्याच्यामुळे आपण एकमेकांना अशी नाराजी किंवा या विरोधकांचा हसू नाही करायचा. कारण ही आताची कुस्ती आहे ना, ही आताची रेवड्यावरची कुस्ती आहे. अजून आपल्याला मोठ्या मोठ्या कुस्त्या करायच्या आहेत आणि त्या कुस्त्या सगळ्यांना एकत्र करून करायचे आहेत आणि मग यांची जागा यांना दाखवायची. हे बघा, कार्यकर्ता कधी तयार होतो? संघर्षातून, कष्टातून. मग अशी विठ्ठल बोराडेंनी चांगलं उदाहरण दिलं बांगर साहेबांनी की तुम्ही देवराम लांडेपेक्षा चांगलं काम करा.
देवराम लांडे 10 ठिकाणी धावतो ना, तुम्ही 15 ठिकाणी धावा, देवराम लांडे पडेल. पण देवराम लांडेला शिव्या देऊन देवराम लांडे पडणार नाही. देवराम लांडे ही वस्तू अशी आहे का माणसाच्या मनामनात घुसलेले, मनामनात मनामनात माणसाच्या घुसलेले आणि कामामधून घुसलेले. त्याच्यामुळे मला शिव्या देण्यापेक्षा आपण काम करा. तुमची हॅट्रिक झाले, तुमची हॅट्रिक झाले पडायची. आता निवडणुकीच्या भानगडीत पडू नका. काळू दादा, निवडणुकीच्या भानगडीत पडू नका. काल काहीतरी काळू दादा बोलला म्हणते पहिलं तर, काळू दादा तुला 2 वेळा जिल्हा परिषदला चारी मुंडे चित केलाय, आता वय झाले, थांब. आणि दुसरे जे कोण काय वल्गना केल्यात, आम्ही असं करू तसं करू, बाबानो चुकून तुम्ही चुकून माझ्यामुळे सदस्य झाले, माझ्यामुळं मी सांगतो जाहीरपणे. आणि तुम्ही मलाच घाणेरडे बोलता. तुम्ही स्वतः का नाही निवडून आले, का नाही आले? देवराम लांडेला बाजूला ठेवून एखाद्या दिवशी ग्रामपंचायतीचा सदस्य व्हायचा होता आणि मग मला शिव्या द्यायच्या होत्या. कुणामुळे झाले तुम्ही? कुणाचं नाव घेताय? कुणाला बोलताय? आपली लायकी काय? आपली पात्रता काय? स्वतः निवडून यायचं नाही, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. स्वतः निवडून या, स्वतः तुम्ही ग्रामपंचायतीचा सदस्य व्हा. माझ्या इराईत तुम्हाला मी ढाल देईल, ढाल. त्यावेळेला मी 7-7 फुटी ढाली आणल्या होत्या. मी त्या पहिल्यांदा आणल्या होत्या, पण त्यातली एक शिल्लक आहे, मी त्या पुढाऱ्याला देईल. म्हणून अशा टीका करू नका, काम करा. देवराम लांडेच्या पेक्षा दुपटीने काम करा, तुम्हाला जनता डोक्यावर घेईल. पण तुम्ही जेवढ्या देवराम लांडेला शिव्या द्याल तेवढ्या तुम्ही रिवर्स द्याल. म्हणून हे निमगिरी आदिवासी सोसायटीची चावी आमच्या 12 लोकांच्या हातामध्ये दिलेली आहे. विठ्ठल बोराडेने सांगितल्याप्रमाणे आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मतभेद नाही. आमचं सगळं इलेक्शनच्या अगोदरच झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही कुठं बातचीत करणार नाही. राहिला प्रश्न आमचा, तो आम्ही 12ही सदस्यांना विचारून तो निर्णय आम्ही घेणार आहोत. कुठलाही माणूस नाराज होणार नाही, त्याची काळजी आम्ही घेणार आहोत. ठीक आहे, आता अपेक्षा करणं काही चुकीचं नाही. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर लोक म्हणतात आम्हाला पद पाहिजे, ठीक आहे, सगळ्यांना पद, आम्ही सगळेच अध्यक्ष चेअरमन, सगळेच व्हाईस चेअरमन, पद हा विषय आमच्याकडे नाही. आणि ही सोसायटी फक्त आम्हाला याच्यासाठी पुढे न्यायचे का या सोसायटीचा आम्हाला बदल घडवायचे. 17 वर्ष झाली ज्या टायमाला निमगिरी आदिवासी सोसायटी तिकडे विभक्त केली, त्या टायमाला हरिभाऊ मुकणेने सांगितलं मला, या ठिकाणी पहिला चेअरमन मी झालतो 2 वर्षां नंतर 17 वर्ष मी तिकडे डोकावलं नाही. पण आता आपल्याला सोसायटीमध्ये जवळजवळ नांगरे 2000 सभासद आपल्याला एक वर्ष आतमध्ये 1000 आहेत, अजून 1000 सभासद करायचे आहेत आणि कर्ज आपल्याला सर्वांना वाटायचे. कुणाला काही बोलू द्या, त्यांना शुभेच्छा. आपण त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. त्यांना मगाशी एका शब्दात सांगितले, त्यांची उपमा दिलेली आहे, मीडियामध्ये ते येईलच, त्यांची जागा ती चालवतील, आपली आपण जागा चालू. केदारी गुरुजी तुम्हाला धन्यवाद. अरे मला वाटलं केदारी गुरुजी नुसता बोलतो फोन. अहो काय फोटो बांधले तुम्ही, काय फोटो, काय डोंगर, काय खटकाळे. अहो खटकाळा तर माझी सासरवाडी आहे, काय सासरवाडी आहे, काय फोटो, काय डीजे, काय जेसीबी आहे. माझ्या लग्नामध्ये एवढी मिरवणूक नाही निघाली तेवढी या 12 लोकांची मिरवणूक जेसीबी वाले सोमा केदारे या फकड्यानं काढली. तो म्हणतो किती करतो उद्या. अशा प्रकारचं काम करतो सोमा केदारने केला. आणि ही मिरवणूक आज करतर सोमा सखाराम केदारी, मला जुनी आठवण आली, खटकाचा आकडा भरायचा त्या टायमाला सखाराम केदारी एक प्रमुख या खटकाळे गावचा असायचा आणि ती जागा आज करतर सोमा केदारने भरून काढली. आणि निवडणुकीच्या रूपाने सखाराम केदारीचं नाव परत एकदा आज खटकाळे गावामध्ये मीडियाच्या माध्यमातून युट्यूब चालू आहे. या ठिकाणी पत्रकार भवनचे आहेत, संदीप भाऊचे प्रतिनिधी आहे, आमचा आदिवासी वादळ, सगळे पत्रकार आहेत. याला ही चांगली बातमी येणार आहे. जशी आपण मोबाईलला वाईट बातमी पाहतो ना, शिव्या दिलेली, ही चांगली बातमी येणार आहे. कारण सोमा केदारने एक नंबरचं काम आज या ठिकाणी केलंय. आणि कुठे मिटिंग ठेवलं? दत्ताचं मंदिर, दत्ताच्या मंदिरासमोर ही मिटिंग ठेवले, सगळे प्रमुख आले या ठिकाणी. असं म्हणलं नाही सोमा केदारी तर माझा हा सत्कार फक्त निवडून आलेल्यांचाच आहे. निवडून आलेल्यांचा सत्कार केला, सभा मतदारांचा सत्कार केला, फार सर्वसामान्य माणसाचा सत्कार सोमा केदारांनी 1000 फेटे आणले होतो, फेटे पुरले नाही 1000. एवढा समाज आपण सर्वजण आता जेवण घेणार आहेत. आणि म्हणून नांगरे गुरुजी तुमची जबाबदारी वाढली, तुम्ही अगदी जबाबदारीने या संस्थेचं तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करायचंय. देवराम लांडे हे निमित्त आहे, मी निमित्त आहे, पण मला फक्त एकच दिसतंय की आपण सर्वांनी फक्त समाजासाठी करायचंय. आणि या निमगिरी आदिवासी सोसायटीला या वर्षी आता आपले जे थकीत आहेत कोण कोण असतील मला येऊन भेटा, आपण त्यांना 30 तारखेच्या आतमध्ये सगळ्यांचे पैसे भरणार आहेत आणि त्यांना कर्ज देणार आहे. सगळ्यांचे पैसे भरणार, सगळ्यांचं जुनं नाव करणार आणि निमगिरी आदिवासी सोसायटी एक नंबरला येणार.
मी त्या दिवशी बँकेच्या मॅनेजरला बोललोय, सगळे पैसे भरतो, जुनं नवं करतो, पण याच वर्षी आम्हाला ढाल पाहिजे. आमची नवीन बॉडी आल्या आल्या ढालीचं बक्षीस भेटलं तर नांगरे गुरुजी आपण काहीतरी कमावलं. आणि गुरुजी तुम्हाला सांगतो, आता आपण पुरवणी यादीमध्ये जे जे कोणी इच्छुक आहेत ते 5-50 लाखाची विठ्ठल त्यांची व्याधी करायची आणि कोणालाही कर्जाला नाही म्हणायचं नाही. आणि आपण एक ठराव करायचा, आंबेकरला एक सांगायचं, तू सचिव आहे, कोण आहे सचिव, आम्ही सांगाल ते प्रोसिडिंग लिहायचं. आम्ही सांगतो ना हा कर्ज एवढा द्यायचा, मंजूर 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 कर्ज, तू नाही आम्हाला सांगायचं. अशा प्रकारचा बांगर साहेब, युवराज, तुमच्या सगळ्या खुशी खुशी अपेक्षा पूर्ण होतील, काळजी करू नका. ज्यांना ज्यांना विलास मोरे, अजित बांगर आणि युवराज लांडे तिघांनी एवढा प्रचार केलाय माघार घेऊन. एखाद्यानं माघार घेतली असती ना, म्हणलं आता मर्द पुढे जाईल, आम्हाला माघार घ्यायला लावले, पण तिघही गडी फार गाडीला लोंब करून होतं. आणि म्हणून तुम्ही खूप चांगलं काम केलं. निश्चितपणे तुम्हाला सर्व संचालकच्या यांच्या वतीनं तुम्हाला आम्ही शब्द देतो. अजिबात आमच्यामध्ये शब्दात बदल नाही, पण ही ताकद अशीच ठेवा. आणि सर्वांनी नांगरे गुरुजींचा ऐका बाबा. नांगरे गुरुजी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा आणि चांगल्या अर्थाने आपण बघा. आता उद्याला तुम्हाला मी आमंत्रण देतो बरं का, केवडीला तुकाराम खेडकर आंदरवाडीकर संयुक्त जयंती, आणि तिथे मी सत्कार करतो. बोला आता तुमचं काय, आता सगळे तिथे या आणि आपण खुशी खुशी तिथं सत्कार करू आणि खुशी खुशी तमाशा बघू. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की साहेब इथं जयंती चांगली करायची आणि संयुक्त जयंती बा, त्यामध्ये बिरसा मुंडा असेल, राघोजी भांगरे असेल, डॉक्टर बाबासाहेब असतील, अशी संयुक्त जयंती केवडला चांगली व्हावं अशी अपेक्षा झाली. आणि त्या जयंतीला आपण सर्वांनीच उद्या उपस्थित राहा, कारण उद्या कार्यक्रम आहे, आम्हाला सांगताच नाही आला. आता आपण इथं प्रत्येक गावची माणसं आहेत, प्रत्येकाला सांगा चांगला कार्यक्रम आहे. आपण 11ला 10ला जरी सुरू केला तरी फार आपण गण गवण व पूर्ण कार्यक्रम बघितला, अजिबात गडबड होणार नाही. शांततेमध्ये लास्ट आणि बेस्ट असा करमणुकीचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी केवाडीला उद्या आपण त्या ठिकाणी करूया. तुम्हाला दिलेले शब्द हे पाळूया. विठ्ठल बोराडे नाराज राहायचं नाही कधी, खुशी खुशी गोट करताय. विठ्ठल बोराडे कसा खुशी खुशी, मग खुशी खुशी आपण सगळ्यांनी खुशी खुशी राहायचं. बांगर साहेब, हे युवराज, खुशी खुशी शब्द आपला महाराष्ट्रात गेलाय. आणि आपण एवढे गँग असली ना, आपण पार इकडला डोंगर तिकडे लोटू सगळ्या गोष्टी इथून पुढच्या भविष्यात. बरं ना सर, तुम्ही जरा भिसकायचं नाही, <laughs> तुम्ही मुख्याध्यापक आहेत, तुम्ही हुशार आहेत, तुम्ही बिचकायचा नाही. बाबा आपा बिचकतो का? फकडे तो घाबरतच नाही घडी. मला वाटलं बाबा आपल्याला येत नाही वाटतं डान्स, पण ते भारी डान्स करते. आम्ही दोघांनी मगाशी खुशी खुशी डान्स केला. आणि आपण माणूस आहे हो, जीवनामध्ये काहीतरी खुशी खुशी असावं. आणि म्हणून हे खुशी खुशी जीवन झाली. तू तरुण आहे बाळा, डबल ग्रेड आहे, तू जरा कमी नाचला, जरा खुशी खुशी राहायचं. आणि कधीच काय माणसानं मन मोकळं ठेवायचं. हे बघा, माणसाला हसायचं, दिवसातून 4 वेळा हसला ना त्याला अटॅकच येणार नाही. आणि घुमचडा माणूस आहे ना, खाली पळणारा, त्याला तेव्हाच अटॅक येते. जो माणूस आहे ना खुशी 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 चांगला खोलून हसला ना, त्याच्या शिरा सगळ्या मोकळ्या होत्यात. अशा प्रकारचं खुशी खुशी जीवन जगा. हे युट्यूबला येणार आहे नांगरे गुरुजी. त्यांनी जेवढ्या मला कोणा शिव्या दिल्या असतील ना, त्यांनी ही बातमी ऐकावी. आणि मी कधी खोटं बोलत नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा आपला हा खुशी खुशी कार्यक्रम झाला. इथून पुढं आमच्यावर टीका करताना तुम्ही, मी काय म्हणलो, राजकारणामध्ये आम्हाला सगळे लटकले, आम्ही झटकले, आम्ही कोणालाही वाईट शब्द बोललो नव्हतो. आज ही बोलण्याची आमच्यावर वेळ आली का? त्यांनी 15 मिनिटं आमच्या विरोधात बाईट दिली, वाटेल ते म्हणले, आम्ही प्रतिक्रिया दिली नाही. आज या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना माझा निरोप आहे, तुमच्यात हिंमत असेल समोर या. पण असं युट्यूबला काय कोणी बोलत, कर्तव्य करा, देवराम लांडेपेक्षा जास्त काम करा. देवराम लांडे उद्या राजकारणातून घरी बसेल, अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि निमगिरी आदिवासी सोसायटीमध्ये जे आमच्या विरोधात देतो, ते पडलेले आमचे विरोधक नाही, ते आमचेच आहेत. त्यांना उभं केलं, त्यांची चुकी नाही, ते आपलीच माणसं आहेत. त्यांना फोन केला, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं मी परत एकदा जे पडले त्यांचा आभार मानतो, ज्यांनी मतदान दिलं त्यांचं अभिनंदन, ज्यांनी नाही मतदान दिलं त्यांचं अभिनंदन. अशा प्रकारचं परत एकदा मी या ठिकाणी आलेल्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि परत एकदा सोमा सखाराम केदारी यांनी अप्रतिम कार्यक्रम केला, याचा आदर्श घेऊन सगळ्यांनी जरी केला, युवराजनं सांगितलं तसं 12 जणांनी केलं तरी चालेल बाबा. अजून पाऊस आला, 15 दिवस अवकाश आहे, आता खुशी खुशी कार्यक्रम करा उत्तमराव. आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.